होय ग.
काय हो?
अगं, दिवाळीला कधी जाणार आहे तू?
दिवाळीला वय?
हा.
नाही जात यंदाच्या वर्षी.
का ग?
दरवर्षी तर दिवाळीला जातेच की, आणि एक वर्ष नाही गेलं म्हणून काय होईल? ह्या वर्षी आपण इथंच दिवाळी करूया.
अगं, आपण इथं दिवाळी साजरी करूच की, पण आई वडिलांसोबत सुद्धा दिवाळी साजरी केली तर आनंद वेगळाच राहतो बघ, आणि त्याच्यासाठी तू दिवाळीला जा.
किती हो समजूतदार आहात तुम्ही आपल्या घरचे. नाही तर माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्यांना ना त्यांच्या माहेरात सुद्धा सणासुदीला पाठवत नाहीत अहो.
अगं, तसं नाही केलं पाहिजे. मुलींना सणासुदीला त्यांच्या आई वडिलांकडे पाठवलंच पाहिजे. जसं तुझं आई वडील आता दिवाळीला तुझी वाट पाहत असते, माझी लेक येईल म्हणून, तसंच देवाने आपल्याला सुद्धा मुले दिल्यात ना, उद्याच्याला त्या सुद्धा आपल्याकडे येणार असल्याच्या नंतर आपण वाट पाहीन का नाही? मुलींसोबत सण साजरा करायला आनंद हा वेगळाच असतो. अगं, खाण्यापिण्यापाशी काही नसतं, त्यांना खर्च करण्यापाशी काही नसतं, पण मुलींना पाहिलं ना त्यांचा सण साजरा केल्यासारखा होतो बघ. आणि म्हणूनच तो दिवाळीला जा.
खरंच मी खूप भाग्यवान आहे, मला असं सोन्यासारखं कुटुंब मिळालं.
<laughs>